काय करायची भाजी आज?
डाळ कांदा, डाळ कांदा.
आज भाजी करायची डाळ कांदा. लय मोठा कांदा चिरायचा आणि त्या डाळ टाकायची त्याला, आणि त्याची रेसिपी डाळ कांद्याची तयार होते.
आणि
आज लवकरच चाललंय, आज चूल पेटवायची.
लवकर रे वैताग. अरे आज लय, आज उलट लय उशीर झाला.
अरे
ह्या टायमिंगला कालवण शिजून भाकरीला बसतो.
हा, आजी चिरती इथं कांदा.
वांग चिरलं होतं काला, वांग शिजलं होतं पार.
कवाच आज काम चालू होतं ना,
आज बसली गवात काढीत.
सगळं स्वच्छ करत आणलं म्हणून ही मच्छर लय चावतात म्हणून चूल पेटवून घेतली आधी.
काय करायचं, डास चावते आता इथले म्हणून.
म्हणलं थोडं सरपण का जरा ना इला ना, असलं चावते, लय चावतात मच्छर.
बसून बी द्यायना तर चूल पेटली का नाही मच्छर चावत नाही, तर त्यामुळं आम्ही लगेच आधी चूल पेटावतो. काय करतो, चूल पेटवायची, मच्छर अजिबात चावत नाही तर मग.
बेसन करायचं होतं महत्वाचं, पण असं ठरलं परत ना की बेसन नको, लय चोचलं जिबीचं असत्यात, बेसन नाही खायचं, मग डाळ कांदा खायचा, रोज एक भाजी करा खायची नाही, लय असतं म्हणून आता हे
हा
गव्हाचं पीठ आणलं काय?
आणलंय की.
आणलंय की दादा गव्हाचं पीठ. तुला उद्या चपाती खायची का? एक दिवस नाही चपाती केली की लगेच गव्हाचं पीठ संपलंय का?
नाही तर मऊ लागला हात ठेवला त्यामुळे.
त्याला रोज
आणलंय दादा दळून, पण सकाळी नव्हत्या केल्या चपात्या, येत्या सकाळ करायला.
आता सकाळ करायचं. शाळा नव्हती तुमची म्हणून म्हणलं.
हा
शनिवार.
हम्म.
आज शनिवार होता, उद्या आहे रविवार, उद्या नाही शाळा, पण तरी करू. खायच्यात म्हणल्यावर काय इलाज नाही.
डास तरी चावतो या.
झालं, पिटली आताशी चूल. आता जर पटापटा करायचा स्वयंपाक. दिवस मावळून गेलेला आहे, संध्याकाळची वेळ झालेली आहे.
शेंगदाण भाजावं लागते. आता माझ्याच मागे लागला डास का म्हणून लय चावतोय बाबा मला.
शेंगदाणा भाजायला
आणि कड वंग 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 काय तर नुसतं कड नाही दिसत.
हा होय, अरे लय चावतोय. त्याला दूर व्हायना ना, दूर झाल्यावर पळण चिंगा ढोकीतच या. कांदा चिरती तरी त्याच्या डोळ्याची आग व्हायना, मला इकडे पाणी आलं डोळ्याला.
अहो त्याच्या आग होती का डोळ्याच्या आत्या? हाय आत्या तर का नाही
मग काय त्याला डोळा नाहीत का डासाला? त्याला डास असले बघा माणूस बघून चावतोय होय.
आता काय माहिती बया, कशाच सांगावा मच्छरच तरा.
हा लय चावतोय चटा चटा चटा.
खूप चावला माझ्या पायाला.
एवढी एवढी साय पण रागात काढतोय. काय स्वयंपाक बी करून देत नाही ते, नाही चूल पेटावल्यावर. त्याच्यामुळं आधी चूल पेटवायचं दूर करायचा.
तसा आज उशिरा चाललाय पारा, आता कुठं 8 वाजत आले.
चालली
हा 8 वाजत आल्या.
बाय बाय सगळ्यांना.
अयो डोळ्याला पाणी, कांदा तर चिरायची लायकीच नाही.
लय तिखट आहे ही कांदा.
कांदा का म्हणून तिखट आहेत काय म्हणू, काय काय लयच कांदा तिखट आहेत, काय काय कांदा अजिबात तिखट नसतात, लय गोड असतात.
मावशीन ती आली काय का नाही?
हा.
बाय.